या निवडणुकीला सामोरे जाताना महायुतीतर्फे, महायुती म्हणजे भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, रयत क्रांती आठवले साहेबांचा पक्ष व इतर घटक पक्षाच्या माध्यमातून आपण या निवडणुकीला सामोरे जात आहोत. मोहोळ विधानसभेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला आल्या कारणाने मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब, प्रांतिक अध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब व माजी आमदार माननीय राजनजी पाटील मालक यांनी दुसऱ्यांदा माझ्यावरती विश्वास दाखवून या मतदारसंघाची उमेदवारी दिली, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याच्या रोजगार हमी मंडळ हमी योजनेच्या महामंडळाच्या म्हणजे राज्यमंत्रीपदी नुकतीच निवड झाली असे आपले शहाजीभाऊ पवार, पंढरपूरमधून आलेले आमचे मित्र शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सचिन पाटील, आपल्या या गावच्या कन्या आणि मोहोळच्या ज्योत्स्नाताई पाटील, आपले रयत क्रांतीचे गिरीसाहेब विनायकजी सुतार, बर पाटील आप्पा व सन्माननीय व्यासपीठ आणि यांच्यापेक्षा समोर बसलेले फार महत्वाचे आहेत, नाहीतर मोल आणि अनमोल, हा आता यांनी सांगितलं अनमोल, कारण कसं आहे परत चार नावं घेतली, राजारामचं नाव घेतलं, सरपंचाचं नाव घेतलं की म्हणतील दयाचं नाव घेतलं, घ्या तुम्ही त्यांचीच मतं घ्या, आमचं आम्ही बघू परत, तसं काय करू नका, ती मला परवडणार नाही, मला ती परवडणार नाही. म्हणून व्यासपीठासमोर बसलेले सर्व ज्येष्ठ आणि समवयस्क छोटे सर्व मित्र परिवार या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी आपली कार्यक्रम पार पाडत आहे. मी आपल्याला थोडक्यात सांगतो, गेल्या वेळेस मी एक नवखा उमेदवार असताना सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे पाच मताची आघाडी मला मिळवली होती. भाऊ पाच मतं, एक नौका होतो, पक्षाने उमेदवारी दिली, तुम्ही आता आपल्याला प्रस्तावकामध्ये सांगितलं आम्ही तुम्हाला मतदान दिलं नाही म्हटले, परंतु यावेळेस आम्ही मतदान देणार आहोत. अशी थोर मनाची माणसंही लागतात कबूल करण्यासाठी किंवा सांगण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी. परंतु त्या पाठीमागील पाच वर्षामध्ये भाऊ काम करताना एक दोन तीन मिनिटं घेतो, योजना कुठल्या सांगणार नाही, तुम्ही सर्व योजना सांगितलेल्या आहेत, ज्योत्स्नाताईंनी सांगितले, त्यामुळे मी माझ्या फक्त कामाबद्दल बोलतो. रानमसले वडळ्यासाठी आपण दोन कोटी पन्नास लाख रुपये दिलेत. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये मधून रानमसले ते मोहितेवाडी रस्त्यासाठी पाच कोटी एकावन्न लाख रुपये अठ्ठावन्न हजार रुपये, रानमसले ते पडसळ या रस्त्यासाठी एक कोटी तीस लाख रुपये, जलसंधारण विभागामार्फत गट नंबर बारामधील तलावाच्या कामासाठी तेवीस लाख चाळीस हजार रुपये, शरद सुतगिल ते रानमसले रस्त्यासाठी वीस लाख रुपये, पंचवीस पंधरामधून ज्ञानेश्वर गरड ते रामचंद्र करंडे गरंडे रस्ता तीन लाख रुपये. पुरुषोत्तम साखरे घर ते कुबेर गरड रस्ता तीन लाख रुपये. रानमसले ते वांगी रस्त्यासाठी एक कोटी पंचवीस लाख. भाऊ, आम्ही काम सहज बघायला गेल्यानंतर एक व्यक्ती आली, नाव मला माहीत नाही, त्यांनी पायजमावर करून दाखवला. मोटरसायकल पडल्यानंतर म्हणले एवढा मला फुटरेस तुट घातलं गेलता पायात, एकवीस टाके पडले होते म्हणले, ते येऊन माझ्या पायाच पडायला लागले, पण मी त्यांच्या पाया पडलो. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा म्हणले रस्त्याचं काम झालं आणि भाऊ त्या रस्त्याला एक कोटी पंचवीस लाख रुपयाचा निधी आपण टाकला. रानमसले ते वांगी रस्त्यासाठी सुद्धा सुधारण्यासाठी आपण पंधरा लाख रुपये टाकले होते. परत तीस चोपन्न मधून आपण शरद सूत मिल ते रानमसले, शरद सूत मिल ते रानमसले हा जो रस्ता आहे येणाऱ्या कालावधीमध्ये आपण येणाऱ्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून आपण हा रस्ता प्रस्तावित केलेला आहे. आचारसंहिता संपल्यानंतर हा पूर्ण रस्ता एकाच वेळेस पूर्ण होणार याची मी तुम्हाला खात्री देतो. मागासवर्गीय वस्तीमध्ये बीबी धारपळ रोड ते दामू गजघाटे घरापर्यंत रस्ता करण्यासाठी सात लाख रुपये. मागासवर्गीय वस्तीमध्ये धनभूमी संरक्षण भिंत बांधणे पाच लाख रुपये. आमदार निधीमधून युवराज घर ते माने घर गरड गरड घर रस्ता करणे तीन तीन लाख रुपये. धनके गल्लीमधील हातपंपा शेजारी ग्रामपंचायत हायमास्ट बसवणे एक लाख चौतीस हजार रुपये. ब्रह्मदेव माळी घर ते अमोल पाटील घर रस्ता करणे तीन लाख रुपये. मागासवर्गीय वस्तीतील शहाजी गजघाटे घर ते अण्णा भाऊ साठे सभागृह रस्ता करणे दहा लाख रुपये. ब्रह्मगायत्री विद्यामंदिर ऋषी कृषी व कनिष्ठ महाविद्यालय ते बोरवेल पाडणे दोन लाख रुपये. जनसुविधेमधून स्मशानभूमीत हायमास्ट बसवणे एक लाख पंचवीस हजार रुपये. उत्तरेश्वर गरड घर ते देवीदास पवार घरापर्यंत भूमिका गटर करणे पाच लाख रुपये. गावांतर्गत रस्ता कॉन्क्रीट करण्यासाठी पाच लाख रुपये. समाज कल्याण विभागामार्फत दलित वस्ती क्रमांक दोन मध्ये रस्ता कॉन्क्रीटसाठी पाच लाख रुपये. दलित वस्ती क्रमांक एक मध्ये भूमिगत गटर बांधणे व पाणी पुरवठा करणे साडेसहा लाख रुपये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे पेवर ब्लॉक बसवणे पाच लाख रुपये. शिक्षण विभागामार्फत दोन वर्गखोल्या बांधणे सतरा लाख पंचावन्न हजार रुपये. वर्गखोली दुरुस्तीसाठी दोन लाख पंचवीस हजार रुपये. अल्पसंख्याक समाजासाठी मस्जिद संरक्षण भिंत बांधणे व सुशोभीकरण करणे दहा लाख रुपये. ते त्रेसष्ट के व्ही हराळे रो ॲडिशनल डी पीला पाच लाख बावन्न हजार रुपये. सुभाष गरड ॲडिशनल डी पीला सात लाख सत्तेचाळीस हजार रुपये. जाधव वाठारकर अतिरिक्त डी पीला आठ लाख दोन हजार रुपये. कृषी विभागामार्फत बी बांधबंदिस्तीची बरीच कामं झालेली आहेत. त्याच्यानंतर पाणी पुरवठा योजनेसाठी सुद्धा दोन कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. भाऊ, अशा पद्धतीने पंधरा कोटी बत्तीस लाख रुपयाची कामं झाली. याच्यातील काही कामं पूर्ण झालेली आहेत, काही कामं चालू आहेत आणि काही कामं आचारसंहिता संपल्यानंतर चालू होतील. तर तुम्ही म्हणसाल नावं वाचली, काही कामं चालू नसतील पण आचारसंहितेमुळे ते कामं थांबलेले असतील. अशा पद्धतीने आपण विकास काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या विकासाबरोबरच आपल्या समाजातील ज्या ज्या प्रश्नाला अडचण निर्माण होतील, प्रश्न निर्माण होतील त्या ठिकाणी आपण पाठीशी राहणं गरजेचं आहे. या उद्देशाने पाठीमागील दीड वर्षापासून आपल्या मराठा समाजाच्या बांधवांचं आरक्षण चालू होतं. मनोजदादा जरांगे पाटील उपोषणात बसले पहिल्यांदा अंतरावलीला, त्यावेळेसपासून त्यावेळेस आपण तीन महिने कुठल्याही प्रकारचे विकासात्मक कामांचा भूमिपूजन उद्घाटन न करता पाठिंबा देण्याचं काम केलं. नागपूर आणि मुंबईच्या नागपूरला हिवाळी अधिवेशन, मुंबईच्या पावसाळी अधिवेशनामध्ये मराठा समाजाच्या बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून कठोर भूमिका घेतली. धनगर समाजा बांधवांना एन टीमधून एस टीत जाण्यासाठी.
भारत माता की वंदे. धन्यवाद. नक्की कळेल खरा का खोटा कोण आहे ते. मोहोळच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उपस्थित व्यासपीठावर आदरणीय कामदार आमदार आदरणीय यशवंत तात्या माने, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर मंडळी, कारण अजून दोन गावच्या सभा आहेत, उपस्थित माझ्या सर्व शेतकरी भावांनो, तरुण मित्रांनो, माता भगिनींनो, अनेक जणांनी अनेक भाषणं सांगितली. तसं गेल्या वेळेस तात्याच्या विरोधात आम्ही काम केलं आहे आणि आमची अडीच वर्षामध्येच आमची मैत्री झाली, गट्टी झाली. परंतु मला या गावाने आठवते, मला असंच खंदारे साहेबावर प्रेम केलं होतं. आणि हे गाव तात्या एवढं भारी आहे की ज्या माणसावर जीव लावतंय ना त्याला डोक्यावर घेऊनच नाचतंय. हे या गावचं वैशिष्ट्य आहे. आणि मी तात्याच्या बाबतीत सांगतो, ज्या दोन वर्षापासून तात्यांची माझी भेट झाली की मला परत एकदा परत परत आठवण होते की कामाचा माणूस कोण आहे तर तात्या आहे. आपल्याकडे अनेक जण येतात, अनेक जण आपला गट शाबूत राखण्यासाठी सांगितलं की तात्याने काय केलं म्हणून विचारतात. अरे ह्या तात्याने एवढे इमानदारीनं अख्खा निधी वाटपाचा ह्या तालुक्या उत्तर तालुक्याचा निधीच आमदारकीचा असेल किंवा कामाचा असेल, तुम्हाला विचार, वडीलधारी माणूस आहे म्हणून तुम्हाला विचारल्याशिवाय निर्णय घेतला नाही आणि त्या तात्याला तुम्ही हिशेब विचारणार. अरे थोडं तरी काहीतरी बाळगा की ज्या माणसानं तुमचं मान सन्मान सगळं काही तुमच्यासाठी केलं आणि त्या माणसाच्या विरोधात जायचे विचार तसे कसे येऊ शकतात. म्हणून तात्या तुम्हाला कळकळीची विनंती आहे की घोंगडं पांघरून आलेली लोक फक्त याच्यानंतर ध्यानात ठेवा, कारण उघड माथ्याने येणारी ही गोरगरीब जनता आहे आणि ह्या गोरगरीब जनतेकडे डायरेक्ट तुमची नाळ असू द्या, कोणत्याही माणसाचा पुढाऱ्याचं तात्याचा विषय नाही. तात्याला ज्या वेळेस मी फोन करेल त्यावेळेस तात्या फोन उचलतात आणि डायरेक्ट सांगायला लावतात. मी बऱ्याच वर्षांनी असा आमदार पाहतोय की मी काय केलंय त्याची यादीच वाचून तात्या दाखवतात. मला आता तात्याने सांगितलं की या गावाच्या अवतीभोवती आणि गावाच्या मध्यवर्तीमध्ये सुद्धा पंधरा कोटी रुपयाचा निधी महायुतीचं सरकार आल्यापासून या ठिकाणी तात्यांनी दिलाय. ही साधी गोष्ट नाहीये भावांनो. एक कामदार आमदार, मी नावच ठेवून टाकलंय तात्यांचं, तुम्हाला सुद्धा कोणी विचारलं ना कामदार आमदार कोण, तर एक त्या कामदार आमदार आमदाराच्या नावावरनं ओळखला पाहिजे. जसं तिकडं अक्कलकोटला या जिल्ह्यामध्ये दोन आमदारांनी गोड बोलून खूप पैसे आणले, भरपूर आमदार आहेत आपले, सहा आमदार भारतीय जनता पार्टीचे होते, अकरा पैकी दहा आमदार महायुतीचे होते गेल्या वेळेस. एक प्रणितीताई सोडली तर सगळे.
अभिवादन करून आज रानमसले गावामध्ये मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आदरणीय यशवंत तात्या माने यांच्या प्रचारार्थ व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे भाऊ आदरणीय डबल भाऊ म्हणते आता दोन भाऊ किसन भाऊ, सर्वच सन्माननीय व्यासपीठ आणि इथं रानमसले गावातील जमलेले सुद्धा नागरिक आणि मतदार बंधू, आज मी तुम्हाला महायुतीला का मतदान करावं याच्याबद्दल सांगते की महायुती आपल्याला विविध घटकातील लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम या महायुती सरकारनं केलं आहे. यामध्ये महिला असतील, युवा वर्ग असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल किंवा वारकरी संप्रदाय असेल, अशा विविध घटकातील लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम या महायुती सरकारनं केलेलं आहे. याच्यामध्ये लेक लाडकी असेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, पन्नास टक्के आम्हाला एस टी मध्ये आरक्षण देणार असेल किंवा आईचं नाव लावायचं असेल, अशा अनेक योजनातून आम्हाला ह्या महायुती सरकारनं आम्हा महिलांना एक मानाचं सन्मानाचं सन्मान देण्याचं काम या महायुती सरकारनं केलेलं आहे. आपण बघतोय आताच आपल्या आमच्या महिलाच्या बँक खात्यामध्ये साडेसात हजार रुपये जमा झालेले आहेत. कारण आपण बघतो की कुठं जरी कुठला जरी भाऊ असेल किंवा कोण जर असेल तर एकदम साडेसात हजार रुपये कुठेही टाकत नाहीत, पण आपल्या महिला भगिनींना या महायुती सरकारनं साडेसात हजार ओवाळणी टाकलेली आहे. परत आप नंतर आपण बघतोय की आम्हाला वर्षातून तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. अशा अनेक योजना आहेत. शेतकऱ्यासाठी वीज बिल माफ असेल, युवकासाठी प्रशिक्षण असेल, अनेक योजना या महायुती सरकारनं राबवलेल्या आहेत. त्याचबरोबर आता आज मी एक बाईट बघितली तात्या की आपल्या गावावर येते. आता मी खरं तर लहानाची मोठी.
Maharashtra Police News चोवीससाठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी राजकुमार तगारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.